The Daily Update News.
सरकार कोपल्याने आणि प्रशासन झोपल्याने मरणासन्न शेतकरी कष्टकऱ्यांची शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळावा मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस आर्णी, जिल्हा यवतमाळ. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या मरणासन्न अवस्थेला कारणीभूत असलेल्या केंद्र व राज्य सरकारला अन्यायग्रस्त आपण शेतकऱ्यांनी बेधडकपणे प्रश्न विचारले पाहिजे. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना खोटी आश्वासने देऊन राज्याची सत्ता काबीज केली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली. शेतीमालाला हमीभाव देण्याचं आश्वासन दिले, मात्र निवडून आल्यानंतर कर्जमाफी करायची तर सोडाच, खत, बियाणे, औषधांचे भाव बेसुमारपणे वाढवले. भरीस भर म्हणून बोगस खते, बियाणे, औषधे आणि तणनाशके शेतकऱ्यास विक्री करणाऱ्या कंपन्यांना अटकाव केला नाही. पीक विम्यात बेईमानी केली. गेल्या दहा ते अकरा वर्षात केंद्र व राज्य सरकारने शेतकरी विरोधी धोरणाचा सपाटाच लावला आहे. शेतीमालावर गरज नसताना निर्यात बंदी करणे व आयात वाढवून शेतमालाचे भाव पाडण्याचं कटकारस्थान केले. अर्थसंकल्पात शेतीवरील अर्थात शेतीवरील खर्चात कपात करण्यात आली. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या कंगाल करून सोडले. याही भयान अवस्थेत शेतकरी जगण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे. सरकारने शेतकऱ्यांचं शोषण त्वरित थांबवावे, आश्वासनाप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी करून त्याला जगण्याचे बळ द्यावे. सरकारच्या बेबंद धोरणातून त्याची सुटका व्हावी. काँग्रेस पक्ष खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. सरसकट पीक विमा, शेती शेतीला मोफत वीज, वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी कुंपण यासह इतर रास्त मागण्यांकरिता या पदयात्रेत व शेतकरी मेळाव्यात सामील व्हा, सहभागी व्हा, सरकारी व्हा. पदयात्रा सकाळी नऊ वाजता श्री ओंकारेश्वर मंदिर, दाभडी, तालुका आर्णी येथून सुरू होईल व कृषी उत्पन्न बाजार समिती आर्णी येथे समारोप होईल. शेतकरी मेळावा सकाळी पावणे बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती आर्णी येथे. आयोजक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी विनीत यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी.
पंतप्रधान व्हायच्या आधी आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दाभाडी इथे चाय पे चर्चा एक सत्र त्या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि ते सत्र आयोजित करत असताना त्यांनी अनेक प्रकारचे आश्वासनं आमच्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना दिले होते. त्यात प्रामुख्यानं आम्ही सत्ता आल्यानंतर कर्जमाफी असतील, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा असेल, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव असेल, या प्रमुख ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या आमची सत्ता स्थापन झाल्यानंतर आम्ही पूर्ण करू अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं. आता आदरणीय जोशी साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की एकोणीस आश्वासनं त्यांनी त्या ठिकाणी दिले, त्यातलं एक आश्वासन रीतसर ते पूर्ण केलं असं मान्य करत आहे, त्यातले अठरा आश्वासनं अजूनही त्यांनी पूर्ण केलेले नाही. आणि याच पद्धतीनं चौदाचं इलेक्शन त्यांनी लढलं, चौदा ते एकोणीसपर्यंतचा पाच वर्षाचा कार्यकाल काढला आणि परत पुलवामाचा जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या आधारित कुठेतरी सहानुभूती घेऊन परत एकोणीसच्या इलेक्शनला ते उभे राहिले आणि एकोणीस ते चोवीसपर्यंतचा कार्यकाल त्यांनी काढला.
आणि आता जे विद्यमान मुख्यमंत्री आहे आदरणीय फडणवीस साहेब यांनी देखील महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या आधी आपला जो जाहीरनामा त्यांनी जाहीर केला, त्या जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं की आमचं सरकार जर का महाराष्ट्रात स्थापन झालं तर सरकार झाल्या झाल्या आम्ही सुरुवातीला जे काही काम करणार आहोत तर ते सगळ्यात पहिलं शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही त्या ठिकाणी करू. पण आज सहा सात महिन्याचा कार्यकाल सत्ता स्थापन होऊन लोटला तरी अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालेली नाही, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळाला नाही. आणि हा यवतमाळ जिल्हा प्रामुख्यानं आपण पाहताय की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्याग्रस्त असा यवतमाळ जिल्हा, म्हणजे मागील या दहा वर्षाचा कार्यकाल चौदा ते चोवीस पर्यंतचा जर का आपण पाहिला तर चौदाशे एकवीस शेतकऱ्यांनी जवळपास या यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या केल्या. आणि म्हणून कुठंतरी मोदीजींनी जे आश्वासन या शेतकऱ्यांना दिलं ते आश्वासन पूर्ण केलं नाही, त्यांची आठवण त्यांना करून देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आमचे आदरणीय प्रांताध्यक्ष हे संपूर्ण महाराष्ट्रभर पदयात्रा करत आहे. जवळपास एकशे पंचेचाळीस महिने म्हणजे चौपन्न हजार दिवस त्यांची ही पदयात्रा चालणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.